Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. डफळापूर येथे दुकानात घुसून मारहाण, बाहेरील गुंडगिरीचा प्रकार, रोख रक्कम व मोबाईल हिसकावून नेला. जत तालुक्यातील डफळापूर येथे स्थानिक व्यापाऱ्याच्या दुकानात घुसून मारहाण, जबरदस्तीने दुकान बंद करणे, रोख रक्कम व मोबाईल हिसकावणे तसेच जीवे मारण्याच्या धमक्या देण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून धाराशिव जिल्ह्यातून बाहेरील माणसे आणून गुंडगिरी करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. महेश दत्तात्रय पोद्दार, वय चाळीस, राहणार डफळापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक तीन जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास त्यांनी त्यांच्या आई सुनंदा पोद्दार यांच्यासोबत आपले दुकान उघडले होते. त्यावेळी ते ग्राहकांशी व्यवहार करत होते. दुपारी साडेबारा वाजता त्यांचे भाऊ संदीप पोद्दार, वहिनी अश्विनी संदीप पोद्दार व त्याचा साथीदार प्रमोद महादेव पारखे हे एम एच दहा डी क्यू शहात्तर तीस क्रमांकाच्या चारचाकी वाहनातून दुकानासमोर आले. प्रमोद पारखे यांनी दुकानाचे मेन गेट बंद केले, तर संदीप पोद्दार व अश्विनी पोद्दार यांनी दुकानात येऊन तिजोरीच्या चाव्या दे, दुकान बंद कर असे सांगत ग्राहकांना बाहेर काढले. महेश पोद्दार व त्याच्या आईने याला विरोध केला असता संदीप पोद्दार यांनी महेश यांना कानशिलात मारले. प्रमोद पारखे यांनी त्यांना धरून ठेवून हाताने मारहाण केली. अश्विनी पोद्दार हिने हातातील काठीने महेश याच्या पाठीत मारहाण केली. महेश याच्या आईने हे थांबवण्याचा प्रयत्न केला असता अश्विनीने तिला देखील मारहाण केली. यात त्यांच्या डाव्या हाताचं मनगट, उजव्या हाताची करंगळी आणि उजव्या पायाचा घोटा जखमी झाला आहे. यानंतर दुकानातील ड्रॉवरमध्ये ठेवलेली तीस हजार रुपयांची रोकड व ट्रेझरीच्या चाव्या जबरदस्तीने काढून घेतल्या. तसेच सुनंदा पोद्दार यांच्या हातातील मोबाईल प्रमोद पारखे यांनी हिसकावून घेतला. विरोध केल्यावर तिघांनी शिवीगाळ करत जिवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणात धाराशिव जिल्ह्यातून बाहेरून माणसे आणून दबाव निर्माण करून गुंडगिरी करण्यात आली असल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी जत पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.